जमलेल्या माझ्या तमा हिंदू बांधवांनो भगिनी आणि माता तुमच्या सगळ्यांच्या खातर संजय राऊतांनी आपला रुमाल फिरवला बरोबर ना आता हे सरकार फिरवून ठेवायचे ऐका ताकद आणि सरकार केवळ इथलं नाही वच पण आणि दाखवून दिलं पाहिजे कि ही स्वतंत्र भारतातली आणि विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातली जनता आहे किती मोठे उंशा आले तरी त्या गाडण्याची याच मातीत गाडण्याची ताकद फक्त आणि फक्त महाराष्ट्रामध्ये आहे मी मुद्दा म्हणून सगळीकडे फिरतोय या माझ्या फिरण्याला जनसंवाद असं म्हटलं जातं पण मी जनसंवाद का आलोच नाही मी कुटुंब संवाद करायला आलेलो आहे कारण तुम्ही माझे सगळे कुटुंबीय आहात आणि तुमच्या सोबतच गेल्या अनेक वर्ष मी महाराष्ट्र पाहते फिरतोय एक काळ जरूर असा होता की जेव्हा आपलं सारखं नव्हतं आणि शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी आपण मोठे मेळावे घेतले ते शेगावला एक मोठा मेळावा घेतला होता आठवत ना तुमच्यापैकी अनेक जण आले होतात ना तरीच तुमचा आवाज जोरात आहे शेगावला मोठा मेळावा होता आणि मी शेतकऱ्यांची बाजू मी जेव्हा मांडत होतो तेव्हा अशी माझ्यावरती टीका केली गेली होती शहरी बाबू यार शेतकऱ्याचं काय कळत मला शेतकऱ्यातलं शेतीतलं काही कळत नाहीये तेव्हाही सांगितलं आताही सांगतो पण मला शेतकऱ्या डोळ्यातले अश्रू दिसतात आणि ते अश्रू पुषणाचं काम मी करणार असा शब्द मी तेव्हा दिला होता अनपेक्षितपणाने मी मुख्यमंत्री झालो मी मुख्यमंत्री होणार तुम्हाला माहित नव्हतं मलाही माहित नव्हतं पण मुख्यमंत्री झाल्यानंतर तुमच्यापैकी कोणी मी संपूर्ण राज्यातल्या शेतकऱ्यांना विचारतो आम्हाला कर्जमुक्त करा असं तुमच्यापैकी कोणी माझ्याकडे मागणं केलं होतं का तरी सुद्धा नागपूरचे पहिलं अधिवेशन झालं त्या अधिवेशनात मी माझ्या शब्दाला जागलो आणि जास्त नसेल पण दोन लाखापर्यंत ज्यांचं पी कर्ज होतं त्यांना मी त्या कर्जातून मुक्त केलं होतं की नव्हतं आणि त्याच्यात तुम्हाला फायदा झाला होता की नव्हतं हे सांगा आणि आता हे दिल्लीत बसलेत शेतकऱ्यांसाठी का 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 काहीतरी कर म्हणजे सीतारामन बाई त्यांनी जो एक तात्पुरता अर्थसंकल्प मांडला त्यांच्या सरकारचा हा शेवटचा अर्थसंकल्प कारण पुढचे शंभर वर्ष काय किंवा त्याच्यावर जास्त वर्ष भारतीय जनता पक्ष दिल्लीत राज्यात काय जिल्हा परिषदेत सत्तेवर येण शक्य नाही अजिबात नाही त्या अर्थसंकल्पात त्यांनी असं सांगितलं की आम्ही म्हणजे ते आता फक्त चार जातींवरती काम करणार शेतकरी महिला तरुण आणि गरीब या चार जाती आता त्यांना कळल्या दहा वर्ष जावं जावी लागली त्यांना दहा वर्ष तिकडे मोरीबाबा बसले पंतप्रधान तरी त्यांना माहितीच नव्हतं शेतकरी मी जात नाही मानत मी माणसं मानतो ना पण यांच्या ती काहीतरी केलं पाहिजे महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे आता सगळ्यांना शेतकरी दिसतायत आहेत राऊत तुम्ही आता सांगितलं की आता दंडना सांगावं लागलं मग त्यांना सुद्धा ते लक्षात आलंय कि भाजपच्या लोकांनी कसं जनतेला उरबाडलंय सगळ्या महागड्या वस्तू कशा ते वापरतायत हे आता नड्डाच्या लक्षात आलेलं आहे इतक वर्ष झाल्यानंतर दहा वर्ष झाल्यानंतर केंद्र सरकारच्या माध्यम केंद्र सरकारी बँकांच्या माध्यमातून कोणाची कर्ज माफ केले माहितीये तुम्हाला उद्योगपतींची चाळीस लाख कोटी कर्ज ही बँकांच्या माध्यमातून त्यांनी माफ केली चाळीस लाख कोटी म्हणजे चारवर किती शून्य का या चाळीस लाखामध्ये जर मी चुकत नसेन तर संपूर्ण देशातल्या या माझ्या गोररीप शेतकऱ्यांची कर्ज दोन वेळा तुम्ही माफ करू शकला असतात दोन वेळा पण मत पाहिजे म्हटल्यानंतर मेरे प्यारे देशवासियो मेरा मेरा से बहुत पुराना रिश्ता आहे अरे काय खोट सांगताय म्हणजे निवडणूक आल्यानंतर तुम्हाला जनता दिसते पण निवडून आल्यानंतर तुमचे मित्र दिसतात मत तुमच्याकडनं घ्यायची आणि किंमत आणने द्यायची आता सुद्धा तुम्हाला कल्पना असेल गेल्या महिन्यात आपण मुंबईत एक मोठा मोर्चा काढला होता पार्टी व्हीवर धारावीचा बारावीचा मोर्चा तुम्ही म्हणाल तर धारावीचा मोर्चा आम्हाला काय सांगताय मुद्दा म्हणून सांगतोय कारण देवेंद्र फडणवीस असं म्हणालेत मुंबईमध्ये की आता हे म्हणजे मी पुन्हा असं बोंबला लागेल की मुंबई वेगळी करणार अरे मुंबई वेगळी करणार तुमचा कोणी दिल्लीतला बाप येऊ नय कोणी हो जो प्रयत्न करेल त्याचे तुकडे करू हे शिवसेना मुखाने सांगितलेलं आहे पण देवेंद्र फडणवीसांनी सांगले की कोणाचाही बाप आला तरी मुंबई वेगळी करणार नाही अहो तुम्हाला जिकडे माझा बाप चोरावा लागेल तुम्ही कशाला दुसऱ्याच्या बापाची आणि त्याच्या बापाची वडिलांचा अभिमान ना तुमच्याकडे कडून येता तुम्हाला शिवसेना चोरावी लागते शिवसेना प्रमुख चोरावे लागत आहे पण एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा आज माझ्याकडे तर काहीच त्यांनी ठेवलेलं नाही ना शिवसेना ठेवल्या म्हणजे ताना असं वाटतं ना पण पक्ष ठेवला ना पक्ष चिन्ह मग उद्धव ठाकरे कोणी नसताना एवढी शिव उद्धव ठाकरेसाठी काय येत आहेत काय माझ्याकडे यांना काय ही काही लोक वेग नाही आहेत यांना माहिती हा उद्धव ठाकरे आता काही देऊ नाही कारण त्यांनी काही ठेवलेलंच नाही माझ्या हा त्रिकामे आहेत तरी सुद्धा जिथे जिथे जातोय तिथे तिथे चौका चौकामध्ये जनता वेड्यासारखी माझ्यासाठी उभी राहते बर हिंदू तर राहतातच पण मध्ये जय भीम म्हणून सांगतात उद्धव या तुम्ही बरोबर संघर्ष करा मुस्लिम समाज येतोय मुस्लिम समाजाची ओके उगड़ उघडे आहेत स्वागताला येत आहेत सभेत येतात इकडे सुद्धा काही आले असतील आलेत ना मग कारण त्यांना सुद्धा आता कळते की आपलं जे हिंदुत्व आहे ते धर्मा धर्मा आगीला हिंदुत्व नाही मी प्रत्येक सभेत सांगतो की शिवसेनेचं हिंदुत्व हे घरातलं चूल पेवणार आहे आणि भाजपाचं हिंदुत्व हे घर पेटवणार हिंदुत्व आहे आम्हाला घरातली चूल पेटवायची इथे मागेने आलेले आहेत त्यांना सुद्धा काळजी तीच असते म्हणजे मला आठवत आहे की काही वेळेला म्हणजे आता ही पुढची विधानसभा येईल सुद्धा साधारणतः पावसाळ्याच्या दिवसात येते आणि मी एक दोन तीन टर्मच्या आधी जो आम्ही विधानसभेच्या प्रचाराला फिरत होतो मराठवाड्यात असेल मी पाहिलं की अनेक ठिकाणी शेतमजूर म्हणून महिला काम करतात महिला मग एका एका करता मी सहज एका शेतात थांबलो आणि त्या सगळ्या महिलांना बोलवलं अक्षरच्या नातीपासून आजीपर्यंतच्या वयाच्या महिला या शेतामध्ये काम करत असतात आणि त्यांच्याशी मी बोलत होतो त्यांना म्हणजे मला नंतर लाज वाटली की त्यांना मी सांगतोय की उद्या आमचं सरकार आल्यावर करेल काय करेन आणि त्यांच्या त्या ते आजीच्या आजीच्यावरती चिंता होती की उद्याच उद्या बघू रे उद्या उजाडण्याच्या आधी मधली जी रात त्या रात्री मी माझ्या नातीला खायला काय घालू ते पय सांग मग याची बात कर करतोय मला चिंता आजच्या रात्रीची आणि शेतकऱ्याची एवढी संपूर्ण वाट लागलेली आहे हा विदर्भ तर म्हणजे या बुलढाणा असेल अमरावती आहे मराठवाड्यात आहे आत्महत्या वाढत आहेत काय करणार काय मोदी आता महाराष्ट्रामध्ये वारंवार यायला लागेल काय करणार आहेत देणार सोयाबीनला शेतकऱ्याचं कर्ज माफ करणार आहेत कदाचित घोषणा करतील की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू आणि कदाचित ती घोटा झाल्यानंतर शेतकरी सगळ्या भोळा असतात शेतकरी शेतकरी बोलाय आता बोललेच आहेत मोदी करेल कर्ज माफ कारण तेव्हाच छाती ठोकून सांगतात मोदी गॅरंटी आहे मग आजचे गॅरंटी कोणी पंधरा लाख रुपये गॅरंटी दिली होती प्रधानमंत्री पीक विमा योजना कोणाची गॅरंटी होती पीक विम्याचे पैसे मिळाले तुम्हाला तुमच्यावरती आत्ता म्हणजे गेल्या आठ डागापूर्वी या परिसरामध्ये अवकाळी वगैरे झाला विदर्भामध्ये आले का तुमच्याकडे कोण मोरीबाचे कोण आले भालदार पंचनामे झाले या पुन्हा आपत्ती आली होती मोदी तर सूनच द्या ते कधीच महाराष्ट्रात आले नाहीत कोरोना काळात सुद्धा आले नाहीत दोन वादळ झाली तेव्हाही आले नव्हते आणि एक पैसा सुद्धा केंद्राने महाराष्ट्राला दिला नव्हता मी तेव्हा मुख्यमंत्री होतो म्हणून मी तुम्हाला ठामपणाने सांगतोय एक पैसा ला नव्हता मी काय पोटुखीने बोलत नाही पण पोट तिडके बोलतोय महाराष्ट्रावरती संकट आलं होतं तसंच गुजरातवरती आलं होतं आज करून ते दुसरं जे वादळ आलं होतं पहिलं निसर्ग आलं दुसरं ते वादळ आलं होतं आपल्याकडे सुद्धा एक फटका देऊन ते गेलं नुकसान तेव्हा आपले झालं होतं निसर्ग वादळात ते जास्त नुकसान झालं होतं पण ते गुजरातमध्ये गेल्यानंतर चक्रीवालच्या पाठोपाठ आम्ही पंतप्रधान गुजरातमध्ये गेले आणि महाराष्ट्राला एकही पैसा दिला नाही पण एक हजार पी हे गुजरात वरती गुजरात येऊन आले अडचणीत आल्यानंतर मला महाराष्ट्र आठवतो ते भाजप किंवा मोदी अडचणीत आले होते महाराष्ट्र आठवतो पण महाराष्ट्र आठव अडचणीत असताना कदा मोदी पंतप्रधान म्हणून या महाराष्ट्रमध्ये आलेले नाहीये आज सुद्धा आमचं दुःख काय आमचा संताप काय मला मुख्यमंत्री पदावरनं उतरवलं ठीक आहे माझी मी आणि माझी जनता बघून घेईन पण मला मुख्यमंत्री पदावरनं गदारी करून उतरवल्यानंतर जे जे काही महाराष्ट्रामध्ये येत होते सगळे उद्योग धंदे हे सगळे ओरबाडून गुजरातला घेऊन गु जात आहेत सगळे गुजरातला म्हणजे वे तो वेदांत फॉक्सकॉन ते गुजरातला नेणार टाटा एअरबस काय होतं ते, का ते गुजरातला आपली क्रिकेटची फायनल ही सुद्धा गुजरातला जर आपल्या मुंबईत जर ती फायनल झाली असती तर काय झालं आणि गुजरातला गेल्यामुळे काय झालं मला त्याच्यात काही पडायचं नाहीये पण जिथून पैसा मिळणार तो पैसा मिळण्याचा प्रत्येक मार्ग हे तुम गुजरातला मोदीजी तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात गुजरातचे आहात आणि आमच्यामध्ये मनामध्ये गुजरात बद्दल अजिबात नाही इकडे सुद्धा गुजराती बांधव हा असतील अनेक वर्षान हो वर्ष आहेत गुजरात समृद्ध झाला तर देश समृद्ध होईल महाराष्ट्राने काय घोडं मारले तुमचं महाराष्ट्राने काय घोड मारले बाकीच्या राज्याने काय घोडं मारले बिहारनी काय पाप केले उत्तर प्रदेशनी काय केलं तेलंगणाने काय केलंय तुम्ही गुजरातला मजबूत करा आमची मदत घ्या आम्ही करतो पण आज इकडे दुष्काळासारखी परिस्थिती असताना कारण खरीप गेला रब्बी गेला गेला ना काय पडलं या या मोसमात ते तुमच्या पदरात काय पडलं काहीच नाही आणि मला माहितीये की ग्रामीण भागातल्या विदर्भात बुलढाण्यातले ग्रामीण भागातले तरुण हे काहीतरी रोजूर शहराकडे चाललेत बरोबर बोलतोय का चू बोलतोय आणि जी शेतीची कामं आता मिळाली असती जर पीक पाणी नीट राहिले तशा शेतीसाठी काम करताना हाताला काम मिळालं असतं ते काम नसल्यामुळे आता त्यांच्याकडे पैसा आणायचं कुठून घर चालवायचं कसं हा मोठा प्रश्न पडलाय आणि हा असा ही आपत्ती का सरकारच्या पायगुणामुळे आली असेल पण या सरकारने ताबडतोबीनी रोजगार हमी योजना सुरू हवी होती, होती? की होती जवळपास बुलढाण्यामध्ये साडेपाचशे गावं अशी अजून या योजनेचा पत्ताच नाहीये आता या दुष्काळी भाग हा दुष्काळच सुरू झाला जवळपास आणि हे सरकार म्हणजे दुष्काळात तेरा महिना आहे दुष्काळात तेरा, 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 तेरा महिना आहे आज जे मोदी सांगतायत की मला आता दहा वर्ष झाल्यानंतर आता मला देश सामर्थ्यवान करायचं मग दहा वर्ष काय तुम्ही सगळे गवत उपटत बसला होत का काय केलं काय तुम्ही दहा वर्ष काय केलं नाही आम्ही उठत होतो काय गवत आता तुम्हाला सामर्थ्यवान देशाची ताकद वाढवलं पाहिजे पण इथे शेतकरी आले असतील आलेत आलेत ना अरे तुम्ही विचारा तुमचं आयुष्य तुम्ही कसं जगायला पाहिजे मला कल्पना आहे तुम्ही ज्या वेळेला तुमच्या कुटुंबीया कुटुंबात जन्माला आला तेव्हा तुमच्या कुटुंबाच्या डोक्यावर कर्ज होतो की नाही मला माहित नाही पण आज काही शेतकऱ्यांच्या डोक्यावरती कर्ज आहे ना तुम्ही विचार करा तुम्ही कर्ज देत म्हणजे कर्जात जन्माला यायचं कर्जात जगायचं जगायचं कर्जातच मरणार मग तुम्हाला हमी पाहिजे अरे गद्दाराला पन्नास देऊ शकतात एवढे पैसे यांच्याकडे गद्दार आणि त्या हरामी सगळ्या भारतीय जनता पकडे आहेत पण शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव द्यायला पैसे नाही त्या स्वामीनाथ भारतरत्न दिलं अभिमान वाटतो आहे नक्कीच कारण तुम्हाला तुम्ही कदाचित विसरला असाल गोविंद जेव्हा राष्ट्रपती होत ते होते तेव्हा आपली युती होती शिवसेनेने नाव सुचवलं होतं की स्वामीनाथना राष्ट्रपती करा नाही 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 कारण का त्यानं कोणते रबर स्टॅम्प पाहिजे रबर स्टॅम्प मी म्हणे तिकडे स्टॅम्प मार असा राष्ट्रपती पाहिजे होता आता भरत भारतरत्न दिलं पण स्वामीनाथन आयोगाने जो अह दिलेला आहे शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव आणि हे मोदीजीने दोन हजार चौदा साली ते बोलले होते की प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही विचारणार तुझा पिकाप्रमाणे एकराप्रमाणे उत्पादन खर्च किती येणार रकमेमध्ये पन्नास टक्के नफ्याची रक्कम आम्ही ऍड करणार आणि ती जी काय रक्कम येणार ती रक्कम आम्ही तुमच्या पिकाचा हमी भाव म्हणून देणार हे मोदी बोलले होते बोलले होते ना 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 का विसरलात मग स्वामीनाथन तुम्ही भारतरत्न दिल्यानंतर स्वामीनाथन आयोगाचा आव्हान का स्वीकारत नाही आणि मला तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना सांगायचंय अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव होणारे आपण मावळे म्हणतो आपल्याला जिजाचा हा जिल्हा हिंमत कशी पाहिजे त्या उत्तरेतल्या शेतकऱ्यांकडे बघा बघायत रस्त्यावरती उतरलेत आज सकाळी तिकडे गोळीबारामध्ये एक शेतकरी तरुण एकवीस वर्षाचा पोर तो मृत्यूमुखी पडला एकवीस वर्ष पुरावरती अन्नदाता म्हणून ज्याला आपण खरं डोक्यावरती घ्यायला पाहिजे त्याला गोळे घालतात बरं मर्या आम्ही आता काय बोलले की आम्ही निवडणुकीपूर्वी सीए ला होणार तुम्ही बोल तुम्ही एकदा शेतकरी काय बोलताय एकदा सीए काय बोलताय पण थोडं तुलनाने लक्षात घ्या सीए म्हणजे काय जे आपल्या बाहेरच्या देशाबाहेरच्या देशात देशा जे आपले हिंदू आहेत आणि तिकडे भयभीत आहेत त्यांना आम्ही आमच्या देशामध्ये घेणार घ्या तुमच्या गुजरातमध्ये न्या आणि तिकडे बसवा मलाही हरकत नाही पण इतर देशातले हिंदू तुम्ही आमच्या देशात घेण असाल तर माझ्या देशातले शेतकरी देशाच्या राजधानीत काही हो उभत नाहीत त्या शेतकऱ्यांच्या वाटमध्ये मोठमोठ्या भिंती उभ्या केल्यात मोठमोठ्या भिंती उभ्या केल्यात तारची कुंपणा घातल्यात खिळे ठोकले अश्रुदूर सोडतायत निम लष्करी पोलीस अगदी मला वाटतं आता लष्कराला सुद्धा आणून उभे राहील म्हणजे कोणत्या दिशेने आपण देश चालून घेऊन आलेले आहेत हे भाजपले म्हणजे तुम्ही आमच्या अन्नदात्याच्या समोर देशाच्या रक्षणकर्त्याला हा देश ही लोकशाही म्हणजे स्वातंत्र्य आहेत ते सैनिक ते, ते पोलीस सुद्धा आम्ही पोलिसांना तेच सांग की तुम्ही जे काम सीक तिकडे सीमेवर करतात पोलीस देशांतर्गत ते करत असतात देशांतर कर हे देशांतर्गत करतात आता या आमदार याच्या खाली येऊ ना तुम्ही हे सगळे गुंडागर्दी करणारे आमचं सरकार आल्यानंतर तुरुंगात टाकणार होतो पण एका बाजूला अन्न आता येतोय काय कशासाठी का दिल्ली लुटायला येतोय तुम्हीच जे सांगितलं होतं त्या की आम्ही तुम्हाला हमी भाव देऊ ते आपले ते उत्तरेतले शेती केवळ त्यांच्या राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी नाही संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांसाठी लढत आहेत मग त्यांच्यासोबत आपण राहायला नको जर ते हिंमत दाखवत असतील तर तुम्ही आत्महत्येचा विचार डोक्यात सुद्धा आणू कसा जीवावरती उदार होऊन चालत मेलो तरी पण मी शेराना न्याय मिळून देईन या जिद्दीने तो शेतकरी पेटून उठलाय आणि दिल्लीमध्ये चाललाय आता ते एकवीस वर्ष कोवळ पोर मारलं गेलं त्या सरकारने मागण्या मान्य केल्या तर त्या पोराला काय उपयोग होणार आहे पण ते हा विचार नाही केला मेलो तरी बेहतर पण मी शेराला न्याय मिळवून देईन ही जिद्द सहा महिन्याचं अनधान्य घेऊन हे शेतकरी निघाले तिकडे दिल्लीच्या रोज तसे तुम्ही कधीतरी शेतकरी म्हणून रस्त्यावरती उतरण्याची हिंमत दाखवून राहत की नाही आहे एवढी हिमत तुमच्यामध्ये का नुसतं आता काय करणार बँकेचा तगादा लागलाय सावकाराचा तगादा लागलाय अमुक तगादा रोलाय सरकार काय करत नाही अरे सरकार काय करत नाही काय सरकारला गुडघ्यावरती आणण्याची ताकद शेतामध्ये आहे एक दीड पूर्वी या उत्तरेतल्या शेतकऱ्यांनी दाखवून मोरिसचे पंतप्रधान होते ते काळे कायदे आणल्यानंतर जो शेतकरी पेटून रस्त्यावर उतरला मोदींना सुद्धा मारार घ्यावी लागली हे माझ्या देशातल्या शेतकऱ्याची माझ्या देशाच्या अन्नदात्याची ताकद आहे आणि तुम्ही अन्नदाते तुमची ताकद तुम्ही, तुम्ही हरून कापता हा विषय केवळ उद्धव ठाकरे जिन्नाबादचं नाहीये मी तुमच्यासाठी लढतोय मला काय करायचं झालं माझं समजा असं धरून चाल मी होऊन गेलो मुख्यमंत्री जे व्हायचं नव्हतं पण भारतीय जनता पक्षाने आणि अमित शहाने शब्द मोडला म्हणून मला काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जप यांचे त्यांच्या घचात घालावे लागले म्हणजे भारतीय जनता पक्षाने दिलेला शब्द तोडला हे यांचं हिंदुत्व बरं यांचं हिंदुत्व तरी कसं आहे गेल्या बावीस जानेवारी राम मंदिराचं लोकार्पण झालं पाहिलं असेल ना तुम्ही टी व्हीवर हे सगळं जणू काय के आम्हीच केलं आम्हीच केलं आम्हीच केलं अरे के तर बाबा कोण काय म्हणते तुम्हाला कारण बाबरी फ्ली त्यावेळेला पळालेले होत मग तेव्हा आम्हाला कळलं की या ना शेपूट आहे आणि शेपुट्यांची यांची गेली होती दोन पायामध्ये तेव्हा कोणाची हिंमत नव्हती पण न्यायालयाने निकाल दिल्यानंतर आता जे काय राम मंदिर तिकडे उभारलं गेलं मोदीजी सांगतात जणू काय ते त्या उभं केलं आनंद आहे पण तुम्ही हिंदू धर्म मानता माझ्या की काँग्रेस सोबत गेले म्हणून यांनी हिंदुत्व सोडलं मग मोदीजी तुमच्या आजूबाजूला जे कोणी बसले होते त्याच्यामध्ये हिंदू धर्माचे शंकराचार्य का नव्हते पण तुमच्या व्यासपीठात जे असतात ते सगळे म्हणजे आता अशोक चव्हाण त्याच्यात अधिक झाले अजितपर झाले असे हे मिंदे आणि गद्दर तर आहेतच था हे आता इथले संजय तुम्ही म्हणाल बेडू बेडूक काय आणखीन जनता पक्षामध्ये भ्रष्टाचाराला जो मान आहे तो शंकराचार्यांना का नाही हा प्रश्न आम्ही विचारला तर आम्ही हिंदुत्व सोडलं शंकराचार्यानं तुम्ही बोलावाय तर तुम्ही भ्रष्टाचार बोलवत आहे भ्रष्टाचार करा भायपा मी आज कुछ नाही होगा हे मोदी गॅरंटी आहे माहिती करायची त्यांच्याकडे असं फिल्टर लावलंय कितीचा किती कोटचा घोटाळा पाच कोटी हेड तू किती पन्नास हजार पाचशे कोटी ठीक आहे ये पाच हजार ये पन्नास हजार ये सत्तर हजार जेवढा घोटाळा मोठा तेवढा तुझा मान मोठा तेवढा मान मोठा तुला मुख्यमंत्री करू उपमुख्यमंत्री करू अगदी मानाने सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला एनसीपीनी ने त्या अजितदाराला मिठी मारता तुम्ही श्रम नाही वाटत त्या प्रफुल्ल पटेलनी स्वतः मोदी बोलले होते दाऊ तो हस्तक होता इकबाल मिरची त्याच्या बरोबर व्यवहार केला ज्यासाठी तो व्यवहार झाला ती जागा ईडी ईडीच्या कार्यालयाने ती सील केले आणि त्या देशद्रोहांच्या जागेत आज ईडीचं खालय मुंबईत पण अफुल पटेने पटेलने मिरची बरोबर व्यवहार केला म्हणून हा देशद्रोही आहे त्या देशद्रोहाला बाजूला घेऊन मिठा मारताना तुमचे फोटो येत आहेत हे मोदी गॅरंटी आहे काय तुम्ही आरोप करता आज सुद्धा आमच्याकडे अगदी वर असतील कोणी असतील संजय राऊत सुद्धा मोडेन पण वाकणार नाही मोठं नाहीच पण तो त्यांना वाकोशिवाय राहणार नाही याला म्हणतात शिवसैनिक आमच्या शु, आमच्या शिवसैनिकांवरती आमदार असतील खासदार असतील साधे कार्यकर्ते असतील पोलीस मागे आहेत हो ईडी इन्कम टॅक्स सीबीआय आज त्या सत्यपाल मलिकांच्या घरी सीआय काय ईडीने धाडी लागल्या म्हणे का तो तो ताएनी, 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 तो त्यांनी घोटाळा होता कोण कोणाबरोबर झालेला त्याचा गौप्य स्फोटेला ठीक आहे सत्यपालिक सुद्धा खंबीर आहे बघून घेतील पण सत्यपाल मलिकांनी घोटाळ्याचा आरोप केला त्याच्या चौकशीसाठी तुम्ही त्यांच्या घरी जर ईडी सीबीआय असाल तर त्या सत्यपाल मलिकनी पुलवामा तुमचं भंड फोडलं होतं त्याच्याबद्दल खुलासा का करत नाही का करत नाही तुम्ही सत्यपाल मलिक तुम्ही अर्ध्या सत्यपाल का, का? पूर्ण सत्यपाल करा ना तो एक पिक्चर होता ना सत्य तसे अर्ध सत्यपाल होता ना असेल पूर्ण सत्यपाळा अर्धवटवाचं काम करू नका तुम्ही सत्यपाल मलिक जे बोलले होते की त्यांनी स्वतः सांगितलं की तो सैन्याचा ताफा जाताना त्यांना विमानातून जायला पाहिजे पण दुर्लक्ष रस्त्याने पाठवलं संरक्षणही नव्हतं आणि त्याच्यावरती हल्ला झाला आणि आज सैनिक जे आपल्या देशाच्या रक्षा जात होते त्यांना अर्ध्या वाटेमध्येच मृत्यू निघाठल हे कोणाचं पाप आहे त्याची चौकशी करत नाही त्याच्याबद्दल ते भारतीय जनता पक्ष एक ब्र काढायला तयार नाहीये पण आता ते पाल मालिक कसं वाईट आहेत हे दाखवण्यासाठी त्यांच्या घरी आता इन्कम टॅक्स येण्याच्या साडी चाललेल्या आहेत बोलायचं झालं तर खूप काही आहे मग बोललो आता आणखीन पुढच्या सभेत मी बोलणारच सगळ्या महाराष्ट्रामध्ये जे काय सत्य आहे ते मी बोलतच चाललंय फक्त तुम्हाला मी विचारतो तुमचा अनुभव काय हो आहेत का आता जाहिराती मोठ्या होणार गावागावामध्ये आता ते रथ फिरतायत मोदी आला का तुमच्या गावात मग काय केलं ओळलं की नाही पूजा बीजा केली की नाही मोदी सरकार मोदी सरकार शेतकरी सारी सारी लोक आणि माता त्यांना विचारत अरे मोदी सरकार आहे का भारत सरकार का देशाचं पण नाव तुम्ही बदलून टाकलं देशाचं नाव बदलपर्यंत जर तुमची हिंमत जाणार असेल तरी सुद्धा मी तुमचं भक्त म्हणून तुमची आरती करावी अशी तुमची अपेक्षा पण ते जे काही योजना सांगतात माझ्याकडे आता फोन मध्ये एक तो व्हिडिओ आहे गेल्या वर्षीचा व्हिडिओ आहे एका चॅनलच्या एका वार्ताहरानी महिला वार्ता आहे एका महिलेच्या घरी गेली आणि तिला विचारलं की एक फोटो आला होता पेपर मध्ये मोठा फुल पेज जाहिरात पैसा भरपूर आहे काम शून्य पण जाहिर मोठी फुल पेज जाहिरात आणि त्या सांगल की बहन जी आपका फोटो है तो हा मेरी फोटो है तो बहुत लोगों ने कहा सुबह में उठ गई तो सब रे सब बोलने लगे आपकी फोटो आई है फोटो आ गई है तो हा मेरी फोटो है तुला फोटो कहाँ ली तुले कुछ पति कब फोटो ली तो नहीं उसमे लिखा है की प्रधानमंत्री आवास योजनेत तुम्हाला घर मिळालं हे आहे का तो ले ये को ये मेरा घर आहे किराय का घर आहे मी पाच सो रुपया किराय देखील राहतो ह्याच्यात काही लिहिलंय की तुम्हाला घर मिळालं आणि तुमच्यासा चोवीस लाख जणांना म्हणजे गेल्यावर प्रधानमंत्री आवास योजने घर मिळालं तुला नाही बिलकुल झोप ये तो मेरा का घर आप देख रही हो हे जे काय मोठे सगळे यांचे फसगिरी चालतात आपण करतो प्रधानमंत्र्यांचा फोटो आहे असणार ते खरं मग मी या महिलांना विचारतो तुमच्यापैकी किती जणी ना उज्ज्वला योजनेत किती गॅस सिलेंडर मिळालेत प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे किती पैसे मला मिळालेत तुमच्या खात्यामध्ये प्रधानमंत्री स्वनिविधी काय असेल योजना त्यातनं किती पैसे आले हे दहा वर्षाचं सगळ्यांचं काम बघितल्यानंतर पुन्हा आपण यांना निवडून देणार आहोत आम्ही ठरलोरख गेल्या वेळेला वीस मत मागायला आलो होतो कारण आम्हाला असं वाटलं होतं की हिंदुत्वासाठी काम करतील है पण ह्याचं हिंदुत्व हे बेगडी आहे हिंदुत्व हे होतांड आहे आणि यांचं हिंदुत्व हे घा घरामध्ये आगी लावणार हिंदुत्व आहे हे हिंदुत्व नाही बांधू माझ्या वडिलांच नाही हे छत्रपती शिवाजी महाराज हिंदुत्व नाहीये आज सगळ्यांना आवाहन करतोय का मुसलमान माझ्यासोबत येत आहेत का बौद्ध बांधव माझ्यासोबत येत आहेत अगदी ख्रिश्चन पण येत आहेत मी सगळ्यांना सांगतोय जात पात धर्म बाजूला ठेवून देशभक्त म्हणून एकत्र या असेल तुमची जात काय असेल माझी जात काय असेल धर्म काय असेल पण आज देशाला आपल्या सगळ्यांची गरज आहे आणि देश धर्म पाळण्यासाठी आपली जात पात बाजूला ठेवून या हुकुमशाला गाडायला इथला गद्दार तर मी त्याच्याबद्दल बोलतच नाही कारण तुम्ही ठरवून आला की इथल्या दोन्ही गद्दारांना तुम्ही घडताय पण मी जो फिरतोय तो, तो देशातल्या हुकुमशा गद्दाराला गाडण्यासाठी फिरतोय आणि तुम्हाला जागा करण्यासाठी फिरतोय ही लढाई माझी नाही आहे ही लढाई तुमची आणि तुमच्या पुढच्या आहे अगदी भाजपच्या सुद्धा सांगतोय आर एस एस च्या लोकांना सांगतोय अरे आज जी किंमत तुम्हाला देत नाही उद्या पुन्हा डोक्यात असल्यानंतर तुम्हाला सतरंजीच्या खाली सुद्धा ते थे ठेवणार नाही सतरंजीच्या खाली ठेवणार नाही म्हणून तुम्ही जर निर्धार करणार असाल तर नुसता इथल्या बेडकाला नाही दुसऱ्या गद्दाराला गाडायचं नाही देशा हुकुमशाही कामाने म्हणून हुकुमशाहीला गाडा लागेल म्हणून शिवसेनेचा खासदार आपल्याला निवडून पाठवायचा आहे आणि तुम्ही एवढे जण जमलात तुमचा उत्साह जिथे जातोय गर्दी बघतोय आणि खात्री आहे की मला इकडे निवडणुकीच्या प्रकाराला येण्याची गरज नाही पण मी येईन तो तुम्हाला शाबास यायला विजयाच्या निवड सभेला येईल विजयाच्या निवड सभेला येईन मिरवणुकीला देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका